लोक सदरा घेऊन आलो.
अरे वा वा, खूप छान. हॅलो गाईज, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता मी नि जस्ट कामावरून निघालो आहे. आता चाललो आहे जव्हारला. मी आणि माझा मित्र, माझा मित्र पडक्याला थांबलेला आहे, त्याला पिक करतो. त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू करतो थेट जव्हार. हा माझा मित्र रोहित कुटाडे. तर आम्ही दोघे जण चाललो आहे जव्हारला. आज जव्हारला उरूस आहे, म्हणजे दरवर्षी जव्हारला उरूस निमित्त जत्रा असते. तर तुम्हाला एक्सप्लोअर करतो मी जव्हारचा उरूस. तर तुम्हाला वाडा बाजार सुद्धा दाखवणार आहे, त्याच्यानंतर मग जव्हारचा उरूस. चला मग दाखवतो तुम्हाला पुढे. पाऊस पडायला लागला. हा बस स्टँड, फटाक्यांची दुकानं बघू शकता तुम्ही वाड्या रस्त्याला जाताना. पाऊस खूप पडतोय, धुका आलाय. हे बघा दुकानं. वाड्यावरून इकडून आलं ना तुम्ही तर या या इथून असा वरून तुम्ही मलवाड्या मार्गे जाऊ शकता. आणि सध्या आम्हाला उशीर झालाय ना, त्याच्यामुळे आम्ही मित्राच्या गावावरून जाणार आहे. हा सूर्यमाळ रोड आहे ना, हा सूर्यमाळ रोड आहे. इथून आम्ही जाप गावावरून कपडे वगैरे चेंज करणार, त्याच्यानंतर मग आम्ही जव्हारला उरूसला जाणार. चला मग भेटूया डायरेक्ट उरूसमध्ये. बाय. गाईज बघू शकता तुम्ही, पावसाने पुरी वाट लावलेली आहे. लोक इकडे तिकडे थांबलेले. पाऊस किती पडतोय बघा. छत्री घेऊन ना आलोय आम्ही. हे बघा, काही काहींनी तर दुकानं बंद केली. ही पब्लिक थांबली साईडला.
इथे बघा पावसाने अशी
पब्लिक अक्षरशः पावसामुळे कंटाळलेले. आता जरा चांगला वाटला मला बघून का बाबा इकडे आहे पब्लिक म्हणून.
हा.
पण पाऊस एवढा पडतो का काय बोलून फायदा नाही.
आहे म्हणून आहे.
हा पब्लिक क्या बोलते जव्हार की पब्लिक आहे, आहे पब्लिक आहे, इकडे आहे, इकडे पब्लिक आहे.
इकडे बघ, आहे आहे काहीतरी आहे.
हे बघू शकता तुम्ही सोन्याचे दागिने. कोणती वस्तू घ्या फक्त दहा रुपये. मुंबईला महाग आहे पण जव्हारला बघा उरूस मध्ये प्रत्येक वस्तू कोणती पण घ्या दहा रुपये, दहा रुपये.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कितीला सेट आहे गाईज? फक्त एक बटन दाबा आणि एसी सारखी हवा खा, लाईट फ्री, काय टेन्शन नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
अरे वा वा, खूप छान. रोहित घेतो का सोन्याच्या बांगड्यात? बघ
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
साध्या पण आहेत, हे बघा रंगबेरंगी पण आहेत. घेतो का? नको घे घे, होणाऱ्या बायकोला कामातील ते. रोहित बॅग घेतो का? चलन झाला कामाला बघ.
पहिलीला घ्यायला लागेल, पहिलीला बसला अंडा, पहिलीला.
हा आमच्या रोहित भावाला ते ब्ल्यू वाली आवडले बॅग, तो म्हणतो मला तीच पाहिजे. म्हणून चालेल ठीक आहे घेऊ आपण, चला मग.
अरे हो, ओळखला कोण आहे?
कुठे गेलत?
गवळी दादा.
पण या पाणी आला तर काय आता भिजवला सगळा, सगळी वाट लागली ना लोकांना माहित पाहिजे, लोकांना छत्र्या घेऊन आले, याला सांगून ठेवलं, आम्हाला माहित नाही तर काय.
वाट लागली, वाट लागली. चला मग जाता आता. रोहित काय गॉगल येतं का?
गॉगल तर गॉगल,
अरे कहना क्या चाहते हो?
रोहित काय गॉगल येतं काय?
गॉगल नको, पोरी पागल होतील.
अरे भाऊ बेकार, याचा तर बेकारच काम आहे. जाऊ दे मग आता पुढे झालं.
पूरा एबीएस फाइबर का है, टूटने का टेंशन नहीं है। जो ब्लेड है एस एस स्टील है, जो जंग नहीं लगेगा। इस पे डालना है कांदा, मिर्ची, अदरक, टमाटर, कोई भी चीज डाल देना है। उसको ऊपर से रखना है सर, ऊपर से पुश करना है कि घंटों का काम मिनटों में होगा, बिना पावर का है, हर चीज बढ़िया कट जाएगी।
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
देखो
ये हो जाएगा आपका पसंद का फाइन कट जाएगा। ये दो सौ रुपये का आएगा, लाइटर सेट फ्री है।
अरे वाह, खूप छान. ये तो बड़े काम की चीज है यार.
अलेक्स काय घेतो?
फोन घ्यायचा, फोन फोन लावायला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
घे, मला पण लागेल लागेल. कॉल करून बघ.
काय
गाइस,
बघा बसलो आता.
ये एलेक्स है, ये मैं हूँ, ये हमारा
अरे कहना क्या चाहते हो?
आम्हाला
जुग जुग गाड़ी.
ऐकर ऐकर ते प्यार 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 हुक्का बार प्यार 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 हुक्का बार.
स्टार्ट होने जा रहा है अभी हमारा, अभी हमारा स्टार्ट होने जा रहा है.
पहिले पण एकदा बसलो होतो मी, त्याच्यानंतर सेकंड टाइम आता बसलोय. बघूया, मजा तर येते पण नंतर बघूया कसं वाटतंय ते.
गौरी मजा. मला तर घाबरव.
A few moments later.
वा, चक्कर चक्कर करायला लागली. परत नाही असं वाटतं बसणार, परत नाही बसणार बाबा, बस झाला.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसे आहेत ते. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण दाबा, म्हणजे जी पण माझी न्यू व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड होईल माझ्या चॅनेलवरती त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.
Yeah.